अलंगूनच्या खोखो संघांचे राज्यस्तरावर घवघवीत यश. दिनांक 5 ते 7 जानेवारी 2026 रोजी अमरावती येथे पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत खो खो या खेळ प्रकारात अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा अलंगुण या शाळेच्या 17 आणि 19 वर्ष वयोगटातील मुलांच्या दोन्ही संघांनी राज्यात प्रथम क्रमांक पटकावला असून दिमाखात सुवर्णपदक प्राप्त केले. या स्पर्धेत 17 वर्ष वयोगट संघाने प्रथम अमरावती आणि अंतिम सामन्यात ठाणे संघाला पराभूत केले. 19 वर्ष वयोगट संघाने नागपूर आणि अंतिम सामन्यात ठाणे अशा दोन्ही संघांनी एक डाव राखून विजय संपादन केले. उत्कृष्ट बचाव आणि आक्रमण करत बलाढ्य संघांचा पराभव केला आणि प्रथम क्रमांक मिळवत गोल्ड मेडलवर नाव कोरले. या यशस्वी कामगिरीमुळे आदर्श समता शिक्षण संस्थेचे, आश्रम शाळेचे, कळवण प्रकल्पाचे आणि नाशिक विभागाचे नाव उज्ज्वल केल्याने शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कॉ. जे. पी. गावित, संचालक मंडळ, प्राचार्य कैलास वाकचौरे, मुख्याध्यापक भाऊसाहेब जाधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विजयी खेळाडूंचे क्रीडा शिक्षक निवृत्ती लांडगे, रामचंद्र गांगुर्डे, योगेश माळवाळ, मनोज वाघ, राहुल ठाकरे, राजेंद्र पवार, गंगाराम गावित, महेश पवार, प्रवीण बागुल, राजेश भोये यांचे अभिनंदन केले.
हात टाक, हात टाक, मध्ये हात टाक.